आज पुणे शहरातील सगळे पक्ष, विरोधी पक्ष भाजप सोडून सगळे एकत्र आले. पुणे शहरात हा जो प्रकार घडतोय की बाबा लोकप्रतिनिधीवर गुन्हा दाखल होणं हे योग्य नाही. मग लोकप्रतिनिधी प्रश्न विचारायचा असं नाही का? पुणेकर नागरिक आजची सुजन आहे, सगळे पक्ष हे एकत्र येऊन तुम्हाला पुणेकरांच्या प्रश्नासाठी प्रश्न 100% विचारणार.
काल संध्याकाळी पुणे महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नगरसेवक होते किंवा पदाधिकारी होते यांनी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडे एक निवेदन सादर केलं. पुणे महानगरपालिकांच्या आयुक्तांच्या बंगल्यावरील 20 ते 25 लाखांचं सामान चोरीला गेल्याची बातमी बाहेर आली होती आणि त्यानंतर त्याची चौकशी व्हावी आणि त्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा या प्रकारचं ते निवेदन होतं. मात्र त्यानंतर पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी दादागिरीची भाषा केली, त्यांनी आरेरावी केली आणि त्यानंतर maharashtra navnirman sena चांगलीच आक्रमक झाली होती. त्या सर्व प्रकरणानंतर महाराष्ट्र सैनिकांवर काल गुन्हे देखील दाखल झाले आणि आज पुण्यातील सर्व पक्षांनी एकत्र मिळून या पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या आरेरावीच्या विरुद्ध एक निषेधार्थ आंदोलन केलं. या सगळ्या प्रकरणात नेमकं काय झालं याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत मनसेचे नेते बाबू वागसकर आहेत. बाबूजी, काल जो प्रकार घडला, पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या बंगल्यावरून जे सामान चोरीला गेलं या प्रकरणात निवेदन, काय प्रकार नेमका काल?
त्यांना पुणे महानगरपालिकेचे माजी आयुक्त घर सोडून गेले. घर सोडून गेल्यानंतर त्यांच्या बंगल्यातील फॅन असेल, TV असेल, झुंबर असेल, अशा अनेक वस्तू 20 लाखाच्या चोरीला गेल्या. म्हणजे नेल्या त्यांनी, चोरीला गेल्या, काय गेलं तर त्या संदर्भात बातम्या लागल्या वर्तमानपत्रात. त्यामुळे आपले माजी नगरसेवक आदरणीय किशोर शिंदे त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं पक्षाच्या वतीने की बाबा तुम्ही त्याचा टेंडर काढण्यापेक्षा पहिला तुम्ही त्याचा गुन्हा दाखल करा, त्याची माहिती घ्या आणि नंतर तुम्ही टेंडर काढा. हे त्यांनी निवेदन देण्यासाठी गेले. त्या निवेदन देण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी थोडीशी बाचाबाची झाली, थोडंसं बोलणं आलं आणि त्यातनं हा सगळा प्रकार घडला. मग आम्ही ते सगळे मांडी घालून बसले. मग आदरणीय आपले शहराध्यक्ष साईनाथ बाबर असेल, मी असेल, रणजित शिरोळे असेल, बाकी आपली पक्षाची मंडळी त्या ठिकाणी पोहोचले आणि आम्ही मांडी घालून त्या ठिकाणी बसलो. त्यांनी पोलिसांना कंप्लेंट केली, त्या गुन्हा दाखल झाला आणि आपल्या पोलीस स्टेशनला नेलं. आपल्या काही 5 मंडळी गुन्हे दाखल केले. ते आज ते आंदोलन झालं. आज पुणे शहरातील सगळे पक्ष, विरोधी पक्ष भाजप सोडून सगळे एकत्र आले की पुणे शहरात हा जो प्रकार घडतोय की बाबा लोकप्रतिनिधीवर गुन्हा दाखल होणं हे योग्य नाही. मग लोकप्रतिनिधी प्रश्न विचारायचा असं नाही का? विचारलं पाहिजे, दाद मागितली पाहिजे, हे होऊ नये, 353 परत मागं घ्यावं, ह्या मागणीसाठी आज आम्ही या सगळ्या पक्षांनी मिळून या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यामुळे ह्या सगळे पक्ष आले. आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आयुक्तांना हे थांबवता येणार नाही. पुणेकर नागरिक आजची सुजन आहे, सगळे पक्ष हे एकत्र येऊन तुम्हाला पुणेकरांच्या प्रश्नासाठी प्रश्न 100% विचारणार. काही अडचणी असेल 100% विचारणार. काही अधिकाऱ्यांनी मिळून त्या आयुक्तांना त्या ठिकाणी वेडे केलं, आयुक्तांनी ओळखलं नसेल तर काही अधिकारी इथले होते ना, त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की बाबा हे माजी नगरसेवक आहेत, त्यांनी असं त्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजे आणि ते झालं, मिटलं असतं. पण काही अधिकारी हे आधी ह्याच्या गुडबुक्समध्ये जाण्यासाठी या आयुक्ताला धोक्यात आणण्याचं काम, संकटात आणण्याचं काम काही अधिकारी मिळूनच करतात ते.
मात्र कालच्या प्रकरणात दोन व्हिडिओ समोर आले. त्यात एका व्हिडिओमध्ये पालिकेचे आयुक्त नवल किशोर राम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना उद्देशून गुंड असा शब्द वापरतात, शब्दप्रयोग करतात. त्यानंतर किशोर शिंदेंनी आरोप केले की आम्ही तुम्हाला घरात घुसून मारू अशा प्रकारची धमकी आयुक्तांकडून देण्यात आली. या सगळ्या प्रकरणाकडे बघताना एक लोकप्रतिनिधी म्हणून कसं वाटतं?
नाही नाही, ह्यासाठी तर आपण त्या ठिकाणी बसलो. त्यांनी सगळं केलं ना, या ठिकाणी बोललं. भविष्यात ह्या गोष्टी कोण सहन करणार नाही आहे. कुणी काय म्हणलं आणि काय म्हणलं त्यावेळेला त्याला महाराष्ट्र निर्माण सेनेकडे पुण्याचे शहराध्यक्ष आपल्या साईनाथ बाबर वारंवार आंदोलन करत असतात, आम्ही सगळे करत असतो. 100% असं कुठल्याही गोष्ट सहन केली जाणार नाही, काय नाही. त्यामुळे तर आपण मागणी केली की CCTV तिथले चेक करावेत. CCTV check करून तुम्ही पोलिसांनी आयुक्तांवर सुद्धा गुन्हा दाखल करावा.
या सगळ्या प्रकरणात जी चोरी झाली आयुक्त बदल्यात, त्या पुढे आता काय मागणी असणार आहे?
नाही, आमची मागणी असेल की त्यात कोणी कोणी काय केले ते तपास करा, त्या तपासात कुठला कुठला अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. आणि आपण जे बोललात तिथं त्याचे CCTV check करून ते पोलिसांना होईल, CCTV check करून त्याच्या गुन्हे दाखल करा.
नक्कीच. त्यामुळं पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या बंगल्यातून जर या गोष्टी चोरी होत असतील तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. पुणे महानगरपालिकेत जमा होणारा कर यातून या सगळ्या गोष्टी खरेदी केल्या जातात. हा पैसा पुणेकरांचा आहे आणि ते पुणेकरांच्या पैशासाठी किंवा पुणेकरांच्या प्रश्नासाठी आवाज उठवण्यासाठी जर एखादा राजकीय पक्ष पुढे येत असेल आणि त्याच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर ही निषेधार्ह बाब आहे असं बाबू आगसकरांनी स्पष्ट केलं. कॅमेरामन प्रितेश मानेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पुणे.